नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज झारखंड येथील 43 जागांच्या मतदान यशस्वी संपन्न झाल्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. झारखंड या ठिकाणी विधानसभेची निवडणूक दोन टप्प्यामध्ये चालू आहे आणि 13 तारखेला एकूण 43 विधानसभा मतदारसंघाचे मतदान झालं आणि एकूण 66% मतदान झालेलं आहे. आणि यामध्ये झारखंड मुक्ती मोर्चा ह्याचे चांगले सीट येतील, बहुतेक सत्तेपर्यंत वाटचाल करेल असं एकूण चित्र आहे. आणि दुसरा फेज हा 20 तारखेला आहे. आणि झारखंडमध्ये शिबू सोरेन यांचं सरकार पाडण्याचा भारतीय जनता पार्टीने प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न त्याने हाणून पाडला आणि आता निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीमध्ये झारखंड मुक्ती मोर्चा हे चांगलं सीट मिळवेल असं एकूण जे बंपर वोटिंग झालेलं आहे, 66% वोटिंग झालेलं आहे, त्याच्यावरून दिसून येत आहे. मागील वेळेस त्या ठिकाणी 63% मतदान झालं, पण यावेळेला आत्तापर्यंत 66% त्या ठिकाणी मतदान झालेलं आहे. आणि या ठिकाणी परत झारखंड मुक्ती मोर्चा ही सत्ता हस्तगत करेल असं एकूण चित्र आहे. बघूया आता पुढच्या टप्प्यामध्ये कशा प्रकारे मतदान होतं, हे थोड्या 20 तारखेनंतर आपल्याला समजून येणार आहे. आणि तेथील निवडणूक ही शांततेने पार पडते हे कौतुकास्पद आहे, कारण आदिवासी पट्टा आहे आणि आता आदिवासी लोक देखील जागृत झालेले आहेत. केंद्र सरकारच्या नीतीबद्दल त्यांनी रोष व्यक्त केल्याचे एकूण चित्र दिसून आले आहे. बघूया आता काय होतं, 23ला निकालानंतर याचं चित्र स्पष्ट होईल. पण एकंदर मतदानचा कल पाहता त्या ठिकाणी झारखंड मुक्ती मोर्चा हे परत सत्तेवर येईल असं एकूण चित्र आहे. याबद्दल आपलं म्हणणे काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.